काय म्हणते भाऊ, बिराडाचा फोन बिन?
हा अरे कशाचं काय, अरे माझं बिराड म्हणजे माझी सोडून गेली बायको, दुसरं कोण आहे मला जावा.
अरे तुझं बरं आहे राव तेवढं. हा अयो, I, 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 I.
आता रे
ए, असं काय येड्यावानी का करायला लागले रे?
ए धर बांडा चाल तिकडे.
अरे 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 काय अरे ए, अरे ही बघ.
ए ए ए ए ए पो धर बांडा बांडा धर त्याला. अरे धर त्याला. आता रे अरे चेष्टा करतोय आपली.
अरे अरे मजा करायला काय करणे कोण आहे बघ.
उठ बायला येड्या. आता रे अरे बायला का तडूस हाणतय. ए अरे गप्पी
अरे काय, अरे काय झालं याला?
जाग्यावर खेळ, जाग्यावर खेळ बंडा.
जागेवर खेळ, जागेवर खेळ. बघ आईला बैल आहे का काय?
अरे लय ह्याच्या अंगात मस्त आहे ना. एक काम करू, ह्याला अवताला झोपू आणि अर्धा एकर खालचा नांगरून काढू आपण.
तसं करू. ए, आपण याचं नाव ठेवू का? ठेवायचं का याचं नाव?
काय ठेवायचं रे?
आपण काय करू, अं, राजा ठेवू, राजा.
नाही नाही, हे काय करतोय सरजागत लय दुमासल्यागत करतोय. ह्याला सरजा नाव ठेवू आपण.
बरोबर तसं करू, सर्जेस ठेवू आपण.
हो.
अरे,
ए बंडा थांब थांब, बाजूला सरवाज बंडा, बाजूला सर. ए बंडा, अरे हे काय बैल बिल तसलं काय नाही. अरे हे आहे ना, ह्याला वेगळा खेळ झालाय.
का- काय झाले?
अरे ह्याला आहे ना भूत लागलंय, भूत.
मुझ्याच्या अंगात भूत गेले वे.
हो मग काय तर.
अरे लागले काय? आईला हे वेगळंच दिसतंय हे.
नाही नाही, अरे एवढं येडापण नाही करणार हे.
चल
वेगळाच बाबा काहीतरी खेळ आहे, शंभर टक्के हे भूताचा खेळ आहे. तू चल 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 इकडे.
चल चल ए,
ए पळे बाबा,
ए, ए, चल, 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 ए, ए,
ए प्राजू थांबायनो, इकडे अजिबात जाऊ नको तू.
काय झालं?
अगं तिकडे करण्याच्या अंगात भूत शिरलंय.
ए, काय पण नका बोलू, भूत बीत काय नसतं.
इडे काय ते असं असं काय करतय, डुसणे अशा काय मारतोय, असं असं काय करतोय, असं असं असंच करतोय.
हा, अगं त्याच्या जवळ गेलं ना तर नुसते असे डुसणे हाणायला लागले ते.
ते तुम्ही माझ्यावर लाईन मारता ना म्हणून तुम्हाला तसं करत असेल तो.
ओके.
ए बायानो, आता हे एक लाईन मारतो तुझ्यावर का मी बी मारतो का?
अरे तू त्याच्या संग असतोय ना मग.
म्हणजे ह्याच्या संग आणि मी काय त्या संग नसतोय, तरी बी त्यानं फार मागणं माझ्या अशा डुसणे हाणले ते.
आता काय नसल, उगाच जास्त मोठा विषय वाढवू नका. मी बघते जाऊन, मी गेल्यावर एका मिनिटात शांत होतोय तो. चला माझ्या संग.
अला काय काम तुला का नको का तिकडे मोकार काय हो. कसं असतं माहिती आहे का, एकाच्या अंगाचं भूत असलं ना ते ऑटोमॅटिक दुसऱ्याच्या बी अंगात येतं. कर भांडा.
हा येतो की.
अरे भूतबीत काय नसतं बाबांनो, उगाच नका विषय वाढू. चला माझ्या संग.
ए आम्हाला नाही यायचं, जा तुझं तू जा. ए चल अगं
चल ए चल ए चल चल माझ्या संग चल. चला
हे बघ आम्ही येतो पण आम्ही लांब थांबणार बरं का, आता सांगतोय.
हा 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 चल चल दाखवतो तुला.
संग चला चला.
करण इथं का बसला असा?
ए प्राजू, अगं लय जवळ जाऊ नको त्याच्या, त्याच्या अंगात भूत शिरलंय.
अरे भूत बीत काय नसतं, उगाच त्याच्याबद्दल काही पण बोलू नका बरं. बघा किती शांत बसलाय.
येड झालंय ती.
येडा नाही तो, माझ्या प्रेमात वेडा आहे.
आयला.
अग डोळ बघ की कसं रागानं बघतय ती.
अरे रागात नाही बघत आहे तो, त्याचं प्रेम आहे माझ्यावर, त्याच्या रागात पण प्रेम आहे. बघा बरं कसं प्रेमाने बघतोय.
बघ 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 बघ, ते बघ ते बघ ते बघ, मारते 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 बघ, मारते मारते
नाही मारणार मला, कसं मारीन तो, त्याचं प्रेम आहे माझ्यावर.
मारते ढुसणी मारते.
करण तुम्हाला मारशील होय, काही पण बोलतात बघ बरं हे तुझ्याबद्दल.
ते बघ ते बघ, तयारी तिथे तयारी तिथे, पाय खोडीन बघ आता, पाय खोडीन बघ.
खरंय का सांग मला ते. हा अरे करण बोल की.
बघ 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 कसं बघतोय हाय का.
करण ए काय झालं तुला?
ते बघ.
होय.
ताप बीप आलाय का
ते बघ.
हे शांत झालं वाटतं, शांत झालं वाटतं.
बाळा?
हा, हा, वा,
म्हणलं
झालं झालं.
झालं.
ना तसं काय.
अरे, आ!
मारली डुसणी पळ.
आ! अरे पळताय कुठं? अरे या ना इकडे, मला सोडून का पळताय तुम्ही? करण काय झालं बाळा तुला? अरे लागतंय मला करण्या. याच्या येडा झाला या, भूत शिरलं याच्या अंगात खरंच. अरे मला वाटलं माझ्या प्रेमाचं भूत शिरलं याच्या अंगात, पण खरंच याच्या अंगात भूत शिरलंय. पळा. अरे थांबा की माझ्यासाठी.
बटा पळ. म्हटली माझ्या पिरमाचं भूत आहे.
अरे थांबा माझ्यासाठी.
थांबतो तुझ्यासाठी.
आ! आ! अरे थांबा. आ!
पिंटू शेट, तुम्ही एवढं सोनं घालता गळ्यात हातात, खरं आहे का हो?
अरे हा अरे मग खरं म्हणजे चोवीस कॅरेट
आईला एवढं सोनं आणलं कुठून तुम्ही?
दुबईवरून.
दुबईवरून?
हा अरे दुबईला लोकांच्या तेलाच्या खाणी आहेत, आपल्या सोन्याच्या खाणी आहेत.
तुझ्या आईला असं आहे होय.
हा हा आणि विहिरी पण आहेत.
आईला.
तिथून आणलं आणि त्याच दागिनं केलं.
पिंटू शेट, आईला मानलं पाहिजे तुम्हाला.
हा, हा.
पण तुम्ही एखादी चारचाकी काऊ नाही घेत?
कसं आहे, जास्त जर पैसा लोकांना दाखवला, जास्त गाड्या बिड्या दाखवल्या तर लोकांना वाटतं ह्याच्याकडे लय पैसा आहे, उगं काय इडी बिडी मागा लागली तर काय करतो. त्यामुळे इथं जरा गरीब बघत राहायचं आणि बाहेर माच करायचा.
म्हणजे राजकारणात पैसा लपवून ठेवायचा असतो म्हणायचं.
हा आत्ताच मी ना एक थायलंडला एक फार्म हाऊस बुक करायला जाणार आहे आता थायलंडला.
थायलंडला Farm house?
हा एकदम असं एकदम मोठं रिसॉर्ट आहे आणि त्याच्यावर तलाव बिलाव सगळं आहे.
आणि मग मी तर असं ऐकलंय तुमच्या हे आत्ताच्या घरावर कर्ज आहे, ते काऊ नाही फेडलं?
ते कसं ते दाखवायला असतंय छोटा हत्ती कर्ज आहे म्हणून, पण बाहेर सगळा पैसा लावायचा. आ तुला माहिती आहे ना, पंधरा पंधरा दिवसांनी मी बाहेर जात असतो. कुठे जात असतो?
बाहेर.
बाहेरच्या देशात जात असतो. इंडोनेशिया म्हणू नको, थायलंड म्हणू नको, अं, जपान म्हणू नको, अं, म- हाले काय ते को- हाँगकाँग म्हणू नको.
आईला एवढ्या देशात फिरता?
अरे लय देशात फिरतो आपण.
पण मी तर असं ऐकलंय तुमची बायको म्हणली पंधरा दिवसाला जर तुम्ही गोधाड्यात व्हायला शेजारच्या गावात जाता.
अरे काय आहे, ते बायकोला मी सांगून ठेवले, जर का कोण आलं का सांगायचं. मग हे लोकाला काय वाटलं पाहिजे, बाबा हे पिंटू शेट घरचं काम करतोय, गावचं काम करतोय. खरा बिझनेस नाही कळला पाहिजे लोकाला.
आणि पिंटू शेट दिसताय तसं नाही बरं का.
अरे पळा
अ मग ऐ, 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 अरे झालं काय? हो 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 हा
पिंटू शेठ, हिच्या पिरमाचं भूत हिलाच लागलं या.
म्हणजे
म्हणजे
अहो हिच्या आयुष्याची भूतावळ झाली सगळी भूतावळ.
अरे काय झालंय पिरमाची भूत भूतावळी नेमकं सांगा ना.
अहो पिंटू शेट, तो करण्या नाही करण्या, करण्याला भूत लागलोय.
हा
आई गं.
अहो डुसण्या काय हाणतय, पाय काय फिरावतय असं.
असे पाय काय खोडायला लागलाय असे असे.
ए
भूत लागले.
हा
अरे नॉर्मल गोष्ट आहे ही.
अयो
नॉर्मल गोष्ट आहे का पिंटू शेठ? भूत लागणं म्हणजे काय?
हा भूत लागणं म्हणजे नॉर्मल गोष्ट आहे. अरे असे कित्येक भूत मी बाटलीत बंद करून तालात फेकून दिल्यात. अरे भूताला पकडणं म्हणजे माझ्या डाव्या हाताचा खेळ आहे.
पिंटू शेठ, हे काय गरीब बायकोला लागलेलं भूत नाहीये.
पिंटू शेठ
हा भूत म्हणजे ले जालिम दिसतंय, याच्यासाठी एखादा मोठा जालिम बाबा बोलवायला लागन.
आणि पिंटू शेठ बघून तर घ्या भूत कोणतं घुसलंय ते, नुसतं ढुसण्या मारतय ते.
अरे हितल्या भूताचं काय सांगते, मी इंग्लंडला जाऊन भूत पकडल्यात, इंग्लंडला जाऊन पांढरी भूत पकडल्यात.
पांढरी आईला लका
चालू झालं याचं खूप.
त्यांना माझी भाषा बी कळत नव्हती तरी पकडल्यात.
त्या आईला कस काय गाडी पिंटू शेठ?
माझ्याकडे भाषा एक सिक्रेट लँग्वेज आहे माझ्याकडे.
आईला पिंटू शेठ, पण माझा ऐका, नका असल्याच्या नादी लागू तुम्ही. उग उलत पालत केलं तर काय होईल तुमचं?
बस काय होत नाही, मी बराबर बघणार आहे. कुठे आहे ते? हो कुठे भूत, कुठे आहे ते?
हे काय यायला यायला.
हा इकडे इकडे इकडे.
इकडे आहे काय?
हा
आत्ता जातो ना आत्ता येतो.
तुम्ही दमनी जा बर का.
हा येतो का माझ्यासोबत बघायला कसं पकडतो मी ते?
नाही नाही, मी नाही येत.
आला असता तर
कशाला? तुम्ही एकटेच बास झाले ना.
बर बर, ए असं जातो ना असं येतो, जाऊ का? हा निवांत बसा बर का.
नीट जा, काळजी घ्या पिंटू शेठ.
हा हा
चैनी जपा, हरवले तर दुबईला जायला लागन माघारी.
मला आताशी कळलं की गाव ह्यांना निवडून का देत नाही, नुसतं फेकायची काम करते.
काय का?
आता असं भूत पळावतो का नाही का अख्ख्या गावाने मला सरपंचच केला पाहिजे.
हा
लका दोन मिनिटाचं काम आहे राव त्याला. त्याला काय.
कधी?
ए तुषार चल जरा माझ्यासोबत.
हा का? ए- एक मिनिट हा, फोन करतो परत.
अरे ठेव फोन, माझ्यासोबत चल जरा, भूत पळवायला जायचे आपल्याला.
भूत पळवायला?
हा
अहो, पिंटू शेट तुम्ही तर राजकारणी आहे, भूत कधीपासून पळवायला लागले?
अरे कसं आहे, पिंटू शेट म्हणजे बहुगुणी व्यक्तिमत्व आहे, हे बी करतय ते बी करतय.
अहो पिंटू शेट तुम्हाला बहुगुणी नाही अवगुणी व्यक्तिमत्व म्हणतात सगळी गावात.
ए राजकारणी नीट बोलायचं, गावचा पुढारी मी. बर ते मरू दे. अरे बागाशी त्या छोटा हत्ती मोंटी bandya ला म्हणलं चला माझ्यासोबत, मी कसं भूत पळावतोय ते बघा. म्हणजे नको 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 आम्हाला भीती वाटते. अरे त्याला काय घाबरायचंय, दोन मिनिटाचं काम. तुझ्या का फोन आहे ना?
आहे ना.
हा एकदम मी जेव्हा भूत पळवीत असेल ना असा फोर के मध्ये व्हिडिओ काढायचा, असं एकदम फुल क्लोजअप लागला पाहिजे, माझा चेहरा आहे ना असा असा क्लिअर दिसला पाहिजे, भूतावाने नाही माझा चेहरा दिसला पाहिजे आणि मी भूत कसं पळवतोय हे बी दिसलं पाहिजे.
हा. भूतावान दिसला पाहिजे. मग?
मग कसं मला लोकांना सांगायला होईल रे, आहे का नाही? हा चल माझ्यासोबत.
व्हिडिओ असं बी राहत लहानपणी काढलं होतं.
हा चल चल, काय टेन्शन नाही. ए दुसऱ्या रेडी का?
हा. Ready ready.
Four K four K लावा, माझ्यावर फोकस कर, त्याच्यावर काय करतो.
हा हा हा.
हा अयो, ए, ए, अंगावर यायची काय गरज आहे? अंगावर येऊ नको, शांत बस, चप, अजिबात वाळवाळ करू नको. थांब. अरे माझा आगाव नको, माझ्या अंगावर यायची गरज नाही. हे बा, गावचा पिंटू शेट आहे मी, गावचा होणार भावी सरपंच आहे, तुला या गावात राहून द्यायचो नाही. शांत बस. हा, शांत. अयो, I, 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 सोड. आय, आगाव, आगाव नको उड्या मारू. आगाव, माझी छाती गेली, छाती गेली, पाय, पाय, पाय. आय, आय, सोड. हे, ए, दुसऱ्या, दुसऱ्या कुठे गेला? दुसऱ्या. ए, वाचव, ए, आय, मरतो की काय? ए, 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 बस काय? ए, बस. अरे, ए, बस की. ए, बस की. आय, ए, बस की. अरे बाबा, बस की.
आले पिंटू शेट, आले पिंटू शेट आले.
हा, पळवलं.
पिंटू शेट लय वेळ लावलो.
बसा बसा बसा.
अरे काय सांगू छोटा, ते लय जालिम होत, ते टाइम लागला थोडा.
मानेला काय झालं तुमच्या?
ते मान माय व्हायब्रेशन मोडला गेली, टाइम लागला ना त्याला पळावताना.
बघून नीट करतो मी.
ए मोड नको, मोड नको, ते दुखतोय आधीच बाबा, व्हायब्रेशन मोडला गेलंय ना.
जालिम होत काय ले?
लय जालिम, पण कसं आहे गावासाठी करावं लागतंय मॉन्टी.
होय, प- पण गेलं का ते?
हा आता आता नाही येत ते, गेलं कायमच गेलं.
आ-
त्याला बाटलीत बंद करून तळ्यात फेकून दिला.
आम्ही बघितलं की गावच्या व्हॉट्सअपला कुणी कोणाला पळावलं ते.
तुषारने व्हिडिओ टाकलाय, तुषारने.
हो का?
ग्रुपवर व्हिडिओ सेंड केलाय की बघा.
हो का?
अयो.
भूतबीत काय नसतं ना, तुमच्या डाव्या हाताचा खेळ आहे.
असू दे असू दे असू दे.
लय मारलं रे मला तिने, उचलू उचलू आपटलं, माझ्या अंगावर बसला, छातीवर बसला, पायावर बसला, आणि अजून कुठं कुठं बसला काय सांगू तुला.
कशाला
होय व. अं, टांगड्या शाबूत आहे त्याला?
हाय हाय
हाय ना.
लय त्रास होतोय का?
लय त्रास होतो छोटा हत्ती.
कशाला झक माराय गेलते का तिकडं मग? हा
मला पहिलं तुम्ही सरपंच कन्या, आपण माझ्या दवाखान्याचा खर्च त्यांच्याकडून घेऊ.
कसं आहे माहिती का पिंटू शेट, राजकीय भाषेत सांगू का तुम्हाला? तळ्यात तुम्ही जेवढ्या बाटल्या फेकल्या होत्या का भूत बंद करून, त्याच बाटल्या बहुतेक फुटलेल्या दिसतात ते. आणि सगळ्या भूतांनी आहे ना युती केली मिळून आणि तुमचा कार्यक्रम राबवला बरोबर.
नाही नाही, त्याने युती केली आणि माझ्या आघाडीच मोडून टाकली.
पण तुमच्या तर डाव्या हाताचा मुळे होता ना पिंटू शेट.
मग मला आता तुझ्या उजव्या हातावर रडू दे.
पहिला सरपंच का नाही मला तुम्ही
चला घ्या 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 घ्या
जावं लागते सरपंचाकडे.
उचला.
चला.
ती ती कसं असते माहिती का, जी भूत उतरीन ना ती त्याच्या अंगात घुसते पुन्हा, असं असतंय ते. चला चल.
चला ए मोठ्या, ए धरा तिकडनं. आईला एक तापच झालाय.
आयला पाहिलं फिरवून टाकताय पिंटू शेट काय बी मला.
स्टाईल आहे पिंटू शेटची. सावकाश चले.
ए मी नाही येणार आतमध्ये, मला भीती वाटती. घर जर बांधलं असलं तर.
त्याला काय होतंय, पिंटू शेट आहेत की आपल्या बरोबर.
मी नाही मी नाही मी नाही.
नाही ना त्याला काय होतंय, ही तर पिंटू शेटच्या डाव्या हाताचा मळ आहे.
ए बाबा नको मला, कसला मळ, माझा मळ निघला इथं.
पिंटू शेठ बाटली बाटली भरा ना.
अरे बाट्या मला बाटली भरायची वेळ आली, नको बाबा.
अहो इंग्लंडची भूत पळवली तुम्ही.
नाही बाबा, इंग्लंड पेक्षा भारतातली भूत लय बेकार आहेत.
बरं चला आवाज तरी देऊ सरपंचांना.
द्या तुम्हीच द्या आवाज.
सरपंच, सरपंच,
नीट तिकडे बघून द्या की.
सरपंच. ए, कोण? ए, ए, मला कोण टाकलं रे, कोण टाकलं? छोटा हत्ती मला धरून ठेव, धरून ठेव मला, असं चांगलं धरून ठेव.
बर थांबा, मी आवाज देतो सरपंचाला.
अहो सरपंच या की.
हे आलं आलं सरपंच आलं.
आले आले.
आले आले.
ए यार तुम्हीच आले का इकडे? अरे मी ना ग्रुपवर व्हिडिओ बघत होतो, म्हणलं नेमकं काय झालंय बघावा, तिकडच निघालो होतो मी, तर तुम्हीच इकडे आले माझ्याकडे.
अहो कशाचं काय, तुमचा तो करणे आहे का, त्याला लागलंय भूत.
हा
अरे पिंटू शेटला आम्ही म्हणत होतो नका जाऊ नका जाऊ, तरी गेलाय तिथं भूत उतरायला. निबार हाणलाय करण्यानी. हा
निस्त्या टुसण्या दिल्या आता.
करण्याला भूत लागलंय.
हा
अरे भूत भीत नाही लागले काय? भूत भूताचा काय विषय त्याच्यामध्ये?
मग काय?
हा भूताचा काय म्हणजे आता काय आम्ही काय खोटं सांगतोय? हे गेले तांत्रिक मांत्रिक होऊन तिथं भूत उतरवायला, जेव्हा डुसणे दिले तेव्हा पळून आले ही.
राजकारणात पण नाही काय चाललंय यांचं आणि तांत्रिक मांत्रिक मध्ये पण नाही काय चाललं.
अरे आलं माझ्या ध्यानात, म्हणजे करण्या असा ढुसणे मारित होता का?
हा
हा
असा करीत होता का? असा असा असा
हा
हा, पाय कुठीत होता असं. हो
हा असा असा डरावण्या करीत होता का?
हा
अरे त्याचं काय झालं छोटा ती माहिती का, आमच्या बैलाला डोस द्यायचा होता का सकाळी, तो डोस आहे ना चुकून करण्या प्याला.
हा.
आणि मी त्याला काय म्हणलं माहिती का, अरे तो बैलाला द्यायचा डोस आहे, तू प्याला, एक काम कर दवाखान्यात जाऊ आपण. तर तो काय म्हणला माहिती का, सरपंच दवाखान्यात जायची काय गरज नाही, करण्या मी करण्या, मला काय होतंय तवा, आणि गेला निघून. बहुतेक आहे ना एक दीड तासाने त्याचा असर दिसायला चालू झालाय.
म्हणजे तुम्हाला माहिती होतं वय असं होणार आहे?
अरे असं होणार आहे मला नव्हतं माहिती.
म्हणजे करण्या औषध पिला हे तरी माहिती होतं ना?
अरे करण्या डोस प्याला हे मला माहिती होतं, पण मी त्याला काय म्हणलं की बा आपण दवाखान्यात जाऊ, तर तो नको मानला.
हा काय सांगू नका, तरी तुम्ही त्याला असा मोकळा सोडला आणि त्याच्यामुळे हे असं झालं.
हा.
मग काय तर
पिंटू शेट ह्याला सरपंच जबाबदार आहेत बर का.
हा
जबाबदार म्हणजे लय मोठे जबाबदार आहे सरपंच. मला तर माझ्या दवाखान्याचा खर्च द्या गाड्या तुम्ही.
सरपंच तुम्ही सकाळीच करण्याला दवाखान्यात नेलं असतं तर येणार नसते आली.
अरे
सगळ्यांना
मला माझ्या दवाखान्याचा खर्च द्या बस, बाकी मला का मला नाही पाहिजे.
त्या नाही नाही, चला तुमचा दवाखान्याचा खर्च मी करतो.
हा.
तसं तुम्ही लय गरीब आहे, चला.
अ, अ, गरीब काय तवा खानदानी श्रीमंत आहे. मला फक्त दवाखान्याचा खर्च द्या माझ्या फक्त.
आ, मग करा ना तुमचा, तुम्ही श्रीमंत आहे तर आहे का माया कोण खर्च मागा त्यात.
हा
एक काम करू, आधी करण्या बघू, त्याला दवाखान्यात नेऊ आणि मग ह्यांचं बघू काय असेल ते. चला
हा हा मग एक काम करा, पिंटू शेटला बसवा इथं, आपण आहे ना सगळे जाऊ, चला.
चला
चला चला.
ए छोटा ते तू नको जाऊ लगा.
एवढं काय होतंय त्याला, आलो जाऊन त्या करण्याला धरायला लागेल.
ए, नको ना जाऊ, नको ना मला, नको नको
अहो पिंटू शेट तो आहे ना जरा बैलासारखं करतोय ना, ताकद जास्त आली त्याला ना, मग आता छोटा हत्ती पाहिजे ना त्याला धरायला, आम्हाला नाही आवरल्यावर
हा
हा या पिंटू शेट तुम्ही.
काय करायचं?
काय येताय तुम्ही?
नको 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 नको.
चला चला चला
चला चला चला
तांगड्या तांगड्या सांभाळ.
चला.
चला.
ए लवकर ये रे, भीती वाटते मला इथे एकतर. नाही नाही नाही.
पकडा सरपंच,
मोंटी मोंटी पकड मोंटी.
धरला बंडा धर तिकडून, बंडा धर.
टेन्शन नका घेऊ, पकडा त्याला.
अरे टेन्शन तर आलंय मला.
ए दावा ना दाव, त्याला येसन घालू एक.
एक काम करा, एक काम करा, उचला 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 उचला. हा चला.
ए, थांब.
ए ए डायरेक्ट दवाखान्यात या,
ए अरे चावतंय हे. अरे तोड झाली की मागणं तू पोरे.
डायरेक्ट दवाखान्यात या.